मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जगबुडी नदीवरील नव्या पुलाला तडे गेल्याने व पुलाची अवस्था गंभीर असल्याने या पुलावरील वाहतूक जुन्या पुलावरून वळविण्यात आली होती. याबाबत मनसे सरचिटणीस तसेच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर राष्ट्रीय महामार्ग खाते जागे झाले असून आज सकाळपासूनच ठेकेदाराच्या उपस्थितीत पुलाच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भरणे येथील जगबुडी नदीवरील नवीन पुलाला तडे गेल्याने व पूल धोकादायक स्थितीत असल्याने रविवारी दुपारपासून या पुलावरील वाहतूक बंद करून जुन्या पुलावरून वाहतूक वळविण्यात आली होती. या पुलाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत खेडचे माजी नगराध्यक्ष व मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या गंभीर इशाऱ्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले असून आज सकाळपासूनच राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी व पुलाचे काम करणाऱ्या ठेकेदारांनी पुलाच्या दुरुस्तीस तातडीने सुरुवात केली आहे. खेड तालुक्यातील जगबुडी नदीवरील नव्या पुलाचे बांधकाम करून हा पूल वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात आला होता. मात्र ऐन पावसाळ्यात या पुलाला तडे गेल्याने या पुलाच्या बांधकामाच्या गुणवत्तेबाबत खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी प्रश्न उपस्थित केला होता. Janoday करिता मिलिंद माने, महाड.